नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पीलबाग व्यवस्थापन कसं करावे. आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ग्रँड नाईनचा हा प्लॉट आहे आणि किती महिन्याचा हा पीलबाग आहे?
पिलबाग आता समजून जरा जवळपास अडीच महिन्याचा पकडा.
अडीच महिन्याचा हा पीलबाग आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पीलबागाचं खत नियोजन बद्दल बोलणार आहोत. पीलबागाच्या खत नियोजनाकरिता जेवढी खताची मात्रा आपण रेग्युलर बागाला सोडतो त्याच्या अर्धीच दिली गेली पाहिजे. ह्यात हजारी पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस व एक बॅग युरिया, त्याचसोबत दहा किलो मायक्रोन्युट्रिएंट एवढीच खताची मात्रा द्यायची आहे. कारण मुख्य अन्नद्रव्य हे मेन स्टेम मधनं येतं, ज्यामुळे जेवढे पण पिलबागाचे न्यूट्रिशनल नीड्स आहेत त्या पूर्ण होतात. खूप केसेसमध्ये पोटॅशियम डेफिशियन्सी ही आढळून येते, जशी ह्या प्लॉटमध्ये आहे. तुम्ही बघू शकता एंडिंगवर पान ड्राय व्हायला लागलं आहे. ह्याला मुख्यतः पोटॅशियम डेफिशियन्सी म्हणू शकतात. हिचं कारण असं की जेव्हा फ्रुटिंग होते आदल्या भागामध्ये तेव्हा फ्रूटला, केळीला मोठं होण्यास आपल्याला माहिती आहे सर्वात जास्त मुख्य द्रव्य म्हणजे पोटॅशियम येते. या कारणामुळे नवीन पिलबागामध्ये पोटॅशियम डेफिशियन्सी आढळून येते, जसं तुम्ही इथे बघू शकता. ह्याकरिता जर तुमच्या पिलबागामध्ये पोटॅशियम डेफिशियन्सीचे साइन्स आढळून येत असतील तर पोटॅशयुक्त खतं तुम्ही बेसल डोस किंवा मग फर्टिगेशन थ्रू प्रोव्हाइड करू शकता. सर, खूप धन्यवाद आपला प्लॉट दाखवल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.